शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट. जून महिन्यातील दीर्घकाळ पाऊस न पडल्यामुळे पेरलेले बियाणे उगवलेच नाहीत. काही ठिकाणी पातळ उगवल्यामुळे शेतकरी डोबन पद्धतीने बियाची लागवड करीत आहे, तर काही ठिकाणी संपूर्ण बियाणे सडून गेल्यामुळे दुबार पेरणी करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे शेतकऱ्यामध्ये आर्थिक संकट ओढवल्यामुळे तीव्र नाराजगी दिसून येत आहे. यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ येथे किमान 200 ते 300 हेक्टर जमिनीवर दुबार पेरणीचे संकट आल्यामुळे शेतकरी पुरता अडचणीत सापडला आहे. यासाठी समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.